आता आमदार आहेत की कुठं आणून अर्ध्या होय ते रस्ता सोडलं ते आमचे माणसांची काय सोय नाही. आम्ही शेतकरी माणसं, आम्ही शेतकरी असून सुद्धा मुलांना 15-15वी 16-16वी शिकवली ते, आणि तिकडं शहरात जाऊन आता कुठं लोखंड काम, कुठं दुकानात 100-200 रुपये हजेरीत कामं करते ते. काय त्यांनी आमचा विकास केला आमच्या मुलांचा किंवा आमचा काहीच नाही विकास केला. आमदार पाटणकर होते तेव्हा काहीतरी थोडंफार लक्ष होतं त्यांचं. आता हे शंभूराजे देसाई आलं ते त्यांनी ही अवस्था केली आहे मुलांची. आम्ही मुलं कामाला लावतो, आम्ही हे करतो, इलेक्शन आलं की अशीच बोलते ती सगळी, त्यामुळं आमच्याकडे लक्षच नाही त्यांचं. आता कारणीभूत शंभूराज देसाईच म्हणायचं ना. आता होय ते सांग म्हणते ते ना, आम्ही ते निधी पाठवले, मग ते निधी आहे कुठं? आमच्या गावात जर रस्ताच नसेल तर मग निधीचं काय? निधी कुणाला पाठवली, कशासाठी पाठवली? आमच्या दाराघरापर्यंत रस्ता येईल, पण रस्ता करून दिला तर होईल ना. मग एखाद्या जर एखाद्याला झटका आला तर तो नीस तोपर्यंत जागेवरच खलास होते. असे किती झाली तर आमची सोयच नाही काय. मग कुणाला कशासाठी मग म्हणायचं की ते अमकेन आमचं चांगलं केले म्हणून? इलेक्शन आलं की असंच बोलतात ना.
आता शेतीची परिस्थिती काय आहे, आता आम्ही 5-5 10-10 हजाराची बिणे आणून आता आम्हाला दोन पायल्या पदार्थ आमच्या नाही पडणार काय. त्याच्यासाठी ती लोक म्हणतात की असं करायचं नाही, तसं करायचं नाही. आम्ही आपले आता काय उपाशी मारायचं का? आम्ही इथं गावाला राहून माती उपसून कुठाच्या कामाला जाऊन पोरं 15-15 एक एक शिकवलं, 5-5 10-10 हजारात मुलं कामं करते येत. कशी आम्ही जगायचो इथं? आणि मुलांची पण आमच्या खर्ची भागाना तिथं. आणि ते म्हणायचं आम्ही ह्याला कामाला लावतो, त्याला कामाला लावतो. आता 10-15 वर्षात काय केलंय त्यांनी करून दावलंय आम्हाला? आमची मुलं अशी भीक मागितल्या सारी भीक मागते ते सगळ्यातनं. कशाची कामं लावली ते आमच्या मुलांनी?
वर्ष आमदार
शंभूराजे साहेब कशाचा विकास केलाय? आता त्यांना मतं द्यायची म्हणून ते आता सांगायला लागले ते ना, आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार, आम्ही असं करू, आम्ही नोकरी लावू, आम्ही काय काय करू. का करून दावलंय आम्हाला? आणि इथनं पुढे तरी काय करून ते लावणार आहे इथं आम्हाला? हे आश्वासन खोटं आश्वासन आहे आम्हाला देते ते लोक सगळं. हे काहीच ह्यातलं खरं नाही. आता मतासाठी ही अशी बोलते ते, माहित आहे का?
तुम्ही
आम्ही आमचं आहेत दादा आहेत त्यांनाच निवडून देणार.
कोण?
सतीश दादा काय देणार आमचे काहीतरी भविष्यात काहीतरी होईल तरी त्यांच्यापासून. आमचा त्यांच्या भरोसा. आम्ही 15 वर्ष त्यांच्या भरोसा ठेवला, पण काय नाही उपयोग आमचा झाला.
पर्यटन
आम्ही आता त्यांच्यावरच पाठी राहणार आहे उभी.
कुणावे?
दादांच्या पाठी, सतीश दादा, दादांच्या पाठी.
सत्यजित दादा.
तर आता बघायला गेलं तर आमच्या याच्यामध्ये काय रोजगार तर त्यांनी आणलेलाच नाही आहे. रोजगारासाठी प्रत्येक व्यक्ती आहे तो पुन्हा मुंबई शहर गाठत आहे आणि त्यामुळं आम्हाला तर काय दिसतच नाही त्यांची प्रगती. युवा म्हणून सर आता मी तर बघतोय 15 वर्ष की आमच्या गावामध्ये आता तुम्ही रस्त्याची परिस्थिती बघालच तर त्याच्यावरूनच समजेल की काय परिस्थिती आहे ती, आणि जो निधी घेतला आहे त्यांनी तो कुठे टाकला तो त्यांनाच माहिती. रस्ता दुरुस्तीचं फक्त त्यांनी हे टाकलेलं आहे किंवा रस्ता झाला आहे असं सर्व मान्य केलं आहे, पण रस्ता आता तुम्ही बघू शकता, तुम्ही तिथूनच आला असाल तर त्या रस्त्याची काय अवस्था आहे. कारण प्रत्येक कुठलाही पेशंट वेळेत तिथं कुठल्या पाटणपर्यंत पोचू शकत नाही.
सध्या आमच्या म्हणजे भरपूर असे व्यक्ती त्यामुळे जसं.
किंवा नजरेमध्ये तर सत्यजित दादाच आहेत, जाता जाताच त्यांचं मरण पावलेलं आहेत, त्या थोडे खालावलेलेच आहेत. त्यांनी आता जो विकासाचं जे पॅम्पलेट छापलेले आहेत त्याच्यामध्ये आमची जी एक व्यथा होती ती आहेच नाही, पण सगळे पॅम्पलेटमध्ये छापलं आहे की आम्ही रस्ते केलेत, काही जे काही केलं आहे ते उगीचच छापलं आहे. ते रस्ते आमच्या गावातले किंवा काय असे 4 वेळा रस्ता बांधलाय दाखवलं आहे, नाही झाला आहे. हा रस्ता आम्ही गावकऱ्यांनी खर्च करून केलेला आहे, त्यांचा काहीच निधी नाही याच्यामध्ये, वैयक्तिक खर्च आहे तो.